महाडमध्ये सकल मराठा समाजाचा गुलालाची उधळण करत एकच जल्लोष. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाच्या सर्व मागण्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मान्य केल्यानंतर आज ओबीसींच्या धर्तीवर सवलती देण्याचा अध्यादेश काढल्यानंतर राज्यभर सकल मराठा समाजातर्फे आनंदोत्सव आणि जल्लोष करण्यास सुरुवात झाली आहे. याच अनुषंगाने महाडमध्ये देखील रविवार अठ्ठावीस जानेवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सकल मराठा समाज महाड तालुक्यातर्फे एकत्रितपणे हा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी फटाक्यांची आतषबाजी, गुलालांची उधळण करत छत्रपती शिवाजी महाराज की जय, एक मराठा लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढो हम सब तुम्हारे साथ है अशा घोषणा देत खालुबाजाच्या तालावर वाजत गाजत नाचत सर्व मराठा बंधू भगिनींच्या उपस्थितीत हा जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी सकल मराठा समाजातर्फे सुभाष निकम, चंद्रकांत बुवा जाधव यांसह मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news.
आनंदाचा, उत्साहाचा, अगदी अभिमानाचा असा दिवस आहे की या ठिकाणी आपण सगळेजण जल्लोष मोठ्या संख्येनं या ठिकाणी आपण जल्लोष करत आहोत. खूप मोठा इतिहास आहे मराठ्यांचा. मराठा म्हणजेच महाराष्ट्र ही गोष्ट कळायला या लोकांना खूप दिवस लागले आणि हा महाराष्ट्र फक्त आणि फक्त मराठ्यांमुळे आहे ही गोष्ट सुद्धा कळायला त्यांना खूप दिवस लागले. सामान्यतः असामान्य असा व्यक्ती ज्यांनी एवढा मोठा लढा आज दिला तेच आपले मनोज जरांगे पाटील, ज्यांनी आपल्या सर्वांसाठी अगदी दिवस बघितला नाही, रात्र बघितली नाही, ऊन बघितलं नाही, ताण बघितली नाही, कित्येक वेळा उपोषणं केली, कित्येक गोष्टी त्यांनी आपल्या अंगावरती झेलल्या आणि आजचा दिवस त्यांच्यामुळे, फक्त आणि फक्त त्यांच्यामुळे आपल्याला अनुभवायला मिळतोय. त्यांच्याकडून बरंच काही शिकण्यासारखं आहे. ते नेहमी सत्याच्या बाजूने चाला, शांततेच्या मार्गाने चाला, आपल्याला यश हे नक्कीच आहे. प्रत्येक शब्दातून आपल्याला ते जाणवत होतं. थोडक्यात म्हणजे काय, त्यांनी फक्त एवढं सांगितलं होतं, वज्रता विनम्रता तनु मनात बाणवा, स्नेहशील एकता निजांतरात तेववा, वीज वादळातही ज्योत ना विझायची, यापुढे यशाकडे अखंड झेप घ्यायची. प्रत्येक वाक्यातून त्यांच्या हे आपल्याला दिसत होतं की शांत राहून आपल्याला यश हे मिळणार आहे. त्यांच्या खूप प्रकारे त्यांच्या या लढ्यामध्ये.
मनोज जरांगे पाटील यांनी गेले पाच सहा महिने निश्चितपणे मराठा समाजाला आरक्षण मिळावं अशी याच्यासाठी उपोषणं आणि निदर्शनं केली आणि मुंबईमध्ये काल त्यांनी तिथं येऊन सबंध मराठा समाज महाराष्ट्रामधला एकवटला आणि त्यानंतर म-, म-, सरकारनं जाहीर केलं की मराठ्याला आरक्षण दिलं जाईल अशा पद्धतीचं परिपत्रक काढून त्यांच्याजवळ दिलं गेलं आणि मराठ्यांना आरक्षण दिलं. अशा पद्धतीची घोषणा म्हणण्यापेक्षा निश्चितपणे मराठ्यांना आरक्षण दिलं गेलं हे जरांगे पाटलांचं केलेलं जे काम आहे त्याचं ते यश आहे आणि त्याचा आम्ही खऱ्या अर्थानं हा जल्लोष करतो आहोत.
उद्या मान-
होय, निश्चितपणे उद्या जरांगे पाटील रायगडावरती छत्रपती शिवाजी महाराजांना न-, नतमस्तक होण्यासाठी येणार आहेत. आम्ही सारेजण या कोकणामधले मराठे त्यांचं स्वागत करण्यासाठी त्या ठिकाणी हजर राहणार आहोत. मराठा समाजाला आरक्षण जरांगे पाटील यांनी सा-, सरकारजवळ केलेली जी मागणी होती ती सातत्यानं मराठा समाजाला आरक्षण मिळावं, मराठा समाजाला ज्या कुणबी समाजा कुणबी म्हणून ज्या नोंदी आहेत त्या मिळाव्या, त्यातून त्यांना आरक्षण मिळावं, सातत्यानं प्रयत्न करत असतानासुद्धा शासनानं बरेच वेळ त्यांना मागंपुढं मागंपुढं करत वेळ घालवला, पण निश्चितपणे त्यांनी जे केलेलं आंदोलन होतं, त्यांनी जे केलेलं उपोषण होतं ते अतिशय भयानक असं सगम महाराष्ट्रामधला मराठा समाज एकवटला आणि निश्चितपणे त्यांच्या ह्या आंदोलनाला यश आलं आणि, अ, म-, म-, सरकारनं त्यांना त्याच्या पद्धतीचं, अ, आरक्षण द्यावं अशा पद्धतीची घोषणा केली.
काल देवेंद्र फडणवीसांनी जे काही वक्तव्य केलेलं आहे की सरसकट मराठ्यांना आरक्षण भेटणार नाही, जोपर्यंत सरसकट मराठ्यांना आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत मराठा समाज हा गप्प बसणार नाही. आणि हे वाक्य आमच्या जरांगे पाटलांचं आहे. काही झालं तरी मराठा आरक्षण घेणारच आणि तो कुठल्या आम्हाला पुढाऱ्याची गरज नाही आहे. आम्ही कुठल्याही मार्गाने तो आरक्षण आम्ही घेणार, ही आमची भूमिका आहे.
परंतु काल ते हे काल बोलत असताना त्यांनी ज्याने सगळे सोयरे आहेत याचाच उल्लेख केलाय. मात्र असं त्यांचं म्हणणं आलंय की जे आरक्षण दिलं जाईल हे सरसकट मरा मराठा म्हणून नाही तर कुणबी मराठा म्हणूनच दिलं जाईल. काय सांगाल?
ना नाही, कुणबी मराठीच्या आपल्याला आता खूप मोठ्या नोंदी भेटलेल्या आहेत आणि त्या नोंदीप्रमाणेच आपल्याला आरक्षण भेटणार आहे हे त्यांनी सांगितलेलं आहे. जरांगे पाटलांची भूमिका तीच होती की आम्हाला आरक्षण कुणबी मराठा म्हणूनच पाहिजे, कारण सेपरेट मराठा म्हणून आरक्षण मिळू शकत नाही. ही जी भूमिका आपल्यासमोर त्यांनी मांडलेली आहे आणि त्या भूमिकेशी जरांगे पाटील आणि संपूर्ण समाज त्यांच्या पाठीशी आहे.
कोकणातील मराठा समाजाने, रत्नागिरी असो, तुमचा रायगडमधला काही समाज असो, यांनी शहाण्णव कुली मराठाच म्हणून आम्हाला आरक्षण पाहिजे, कुणबीमधून नको असा एक हे धरला होता. या संदर्भात आपल्या तालुक्यातनं असे किती लोक आहेत की त्यांना शहाण्णव कुली पाहिजे, कुणबी मराठा म्हणून नको?
ना नाही, कोकणातल्या लोकांनी जे सांगितलं आहे ते दोनच नेते आहेत, एक रामदास कदम आणि एक नारायण राणे. बाकी संपूर्ण समाज जरांगे पाटलांच्या पाठीशी आहे. ही दिलभुषा केलेली आहे, ही भुष-, ही भु-, दिशाभूल आम्ही मान्य करणार नाही.
दिशाभूल.
आपण नाईक आपला शहाण्णव कुली मराठा सकल मराठ्यासाठी आग्रही राहाल?
हो, आग्रही राहणार आम्ही.